परवा आलेली ही गाय आहे, तिला खायला नाही, पाणी नाही, इथे ती मरून पडली आहे. यांच्याकडे काहीही व्यवस्था नाहीये, एकही लाईट नाही, पंखा नाही एवढ्या उन्हाळ्यामध्ये.
ही दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला ही दृश्य दाखवू शकत नाही. या ठिकाणी एक गौमाता निपचित अवस्थेत मृत्यू पावलेली आहे. शरीर थंड झालेलं आणि तिच्या भोवती फक्त घाण, कुचकट वास आणि भयावह शांतता. किती वेळ ती जिवंत होती कोण जाणे, पण तिला मारलं ते आजाराने नव्हे, उपासमारीने, दुर्लक्षामुळे आणि काटोल नगर परिषदेच्या अमानुष प्रशासनामुळे. हे आहे काटोल येथील कोंडवाडा विभाग. इथे ना लाईट्स आहेत, ना पंखे, ना पाण्याची सोय. दिवसा कसेबसे प्राणी जगतात, पण रात्रीच्या अंधारात फक्त त्यांच्या किंकाळ्या ऐकू येतात. जरा विचार करा ना, 45 अंशांच्या वर नागपूर आणि विदर्भाचं तापमान जातं, जगातील अतिउष्म भागांपैकी एक. अशातच या मूक जनावरांचे काय हाल होत असणार याची कल्पनाही असह्य करून जाणारी आहे. तर याच परिस्थितीत काटोलच्या या कोंडवाड्यात एका गायीचा मृतदेह कित्येक वेळ पडून राहिला. कुणालाही त्याची खबर नव्हती, कारण कोणताही कर्मचारी इथे नियमितपणे येत नाही. आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे इथे ना प्राण्यांना खायला दिलं जातं ना प्यायला. केवळ स्थानिकांनी फोन केला की कर्मचारी पाणी ठेवून निघून जातात आणि पुढील कित्येक दिवस ते पाणी देखील वास लागेपर्यंत तसंच राहतं.
मग हेच कंप्लेंट जेव्हा करते का पाणी साफ करा, पाणी काढून टाका, पाणी बदलवा.
चारा नाही, पाणी नाही, काही नाही, चाराही नाही आहे.
मग
चाराही नाही आहे.
फक्त पाणी आणून टाकून
बापरे,
हे रात्रभर असे
दिलं टँकरनं.
मागे तर किती दिवस चारा नव्हता, किती दिवस यांनी मग कंप्लेंट केली, किती दिवस ढोरं उपाशी होते,
ओरडतात,
चारा काहीच नाही आहे.
तेव्हा चारा आणून टाकला, मग उपाशी राहिले 15 दिवस.
चारा काहीच नाही ना, कर्मचारी आहेच नाही, दिलंच नाही अजून. एक कर्मचारी होता,
मग खाऊ घालायला वगैरे कोणीच येत नाही.
कोणीच नाही. मग आपण ओरडतो, गावात चारा नाही टाकलं, बरोबर पाठवून. मी स्वतः कंप्लेंट करत असतो, स्वतः स्वतः मी स्वतः स्वतः कंप्लेंट करतो, काही इथे चारा नाही आहे, इथे चारा टाकायला बाबा, इथे साफसफाई नाही आहे, साफसफाई
बरोबर आहे, स्वतःच त्या प्राण्यांची निगा घेता.
लावायच काम आहे ना,
त्याच कुठे येतात. हे सर्व लावारीच काम आहे.
लावायच काम.
आणि म्हणायला आपण गौहत्या थांबवा अशी घोषणाबाजी करतो, पण ही काय वेगळी आहे? या अमानवीय आणि उदासीन व्यवस्थेमुळे जी गौमाता मृत्युमुखी पडली ती एका वेगळ्या स्वरूपातील गौहत्या नाही का? तुम्हीच सांगा.
ही आहे एक बाजू. धक्कादायक म्हणजे या परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून भटक्या श्वानांना ना अन्न दिलं जात आहे ना पाणी. अनेक श्वानांचा इथे मृत्यू झालाय आणि अजूनही इथे हालचाल नाही. काही स्थानिक अशा भटक्या श्वानांना अन्न देत होते, मात्र धक्कादायक म्हणजे अशाच 3 स्थानिकांवर प्रशासनाकडून कठोर कारवाई करण्यात आली. सुप्रीम कोर्टच्या स्पष्ट आदेशानुसार प्राण्यांना खायला घालणं हा गुन्हा नाही आणि तरी देखील याच कारणावरून 3 प्राणीप्रेमींवर FIR दाखल करण्यात आली आहे. हे ठिकाण एखाद्या निर्जीव तुरुंगासारखं झालंय. बंदिस्त पिंजऱ्यांमुळे कुत्रे तडफडत आहेत, कुठेही स्वच्छता नाही, प्रकाश नाही, औषधं नाहीत. जणू मृत्यूदंड देण्यासाठी की काय या मूक जनावरांना इथे आणून सोडत असल्याचं चित्र इथे स्पष्ट दिसतंय. आणि तरी देखील काटोल नगर परिषद केवळ लोकांना दोष देत बसली आहे. या सगळ्या प्रकरणात विशेष म्हणजे नगर परिषद स्वतः स्टरलायझेशन सारख्या महत्वाचा कार्यक्रम राबवण्यात पूर्णपणे अपयशी ठरली आहे.
परवा आलेली ही गाय आहे, तिला खायला नाही, पाणी नाही, इथे ती मरून पडली आहे आणि त्या नगर परिषदच्या लोकांना अजून काहीच वाटत नाहीये की ती गाय जिवंत आहे की मेले. इथे कोणीही केअरटेकर नाहीये. हा कोंडवाडा आहे यांचा आणि हे लोक डॉग फिडिंगसाठी FIR करतात लोकांवर, डॉग फीडर्सवर. घाणेरडेपणा पहा किती आहे यांचा.
गायीचा मृत्यू आणि प्रशासनाचा लाजिरवाणा हलगर्जीपणा या संपूर्ण प्रकरणात आम्ही नगर परिषदेचे CEO Dhananjay Borikar यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अपेक्षेप्रमाणे सुरुवातीला त्यांनी कॉल उचललाच नाही. मिस्ड कॉल बघून कॉल बॅक येणार अशी अपेक्षा आम्ही केली नाही, कारण असले अधिकारी फारच व्यस्त असतात असं आम्ही सांगत नाहीये, असं ते स्वतः सांगतात. आम्ही पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न केला, यंदा मात्र फोन उचलण्यात आला. पुढे काय संभाषण झालं तुम्हीच ऐका.
हॅलो.
हॅलो.
धनंजयजी बोलतायत?
हा, बोलतोय.
सुरभी शिरपूरकर, लोकमत मधनं बोलतेय मी.
हा.
हे कोंडवाडा आपल्या अंडरमध्ये येतं ना?
हो.
तिथे सर एक गाय मृत पावलेली होती, बरोबर?
हो.
त्याचं काय कारण आहे?
मॅम, ती गाय जी आहे ना, ऍक्च्युली रॅबिड सिच्युएशनला असलेली होती. 2 दिवसा अगोदरपासनं 2-3 लोकांना तिथं तिनं इंजुरी करणं असं केलं. तो मालक स्वतः आपल्याकडे आला, त्या मालकानं लेखी दिलं की सर, असं असं आहे, ही गाय अत्यंत व्हायलंट झालेली आहे, त्याच्यामुळे तिला काय करा, तुम्ही कोंडवाड्यामध्ये घेऊन जा.
नाही, म्हणजे मला कळलं नाही. म्हणजे घेऊन जा, व्हायलंट झालेली आणि मग तिथे जाऊन तिला टाकून द्या आणि मरू द्या, असं मॅटर आहे का सर?
नाही, असं मॅटर आपल्याला हे काय माहितीये, त्या बनवणाऱ्या व्हिडिओनी जे बनवलंय त्याच्या पाठीमागचं वास्तव पण जे आहे ते ऐकून घेतलं तरच बाबी.
हा, तुमचं ऐकायलाच फोन केलेला तुम्हाला.
मॅम,
सांगा.
तेच सांगतो ना. हा, सकाळी त्या गाईला तुम्ही त्या गाईच्या जवळ सुद्धा कोणी जाऊ शकत नव्हतं, कारण ती इतकं अटॅकिंग होती.
हा.
दुसरी गोष्ट, सकाळी स्वतः तरी सुद्धा आपली लोक गेली, तर मालक सुद्धा आला, पाणी टाकलं, चारा टाकला.
सकाळच्या वेळेला सुद्धा जाऊन ते करून आले. दुपारच्या वेळेला सुद्धा स्वतः मालक गेला, ती गाय जवळ सुद्धा येऊ देत नव्हती. त्याच्यामुळं त्या सिच्युएशनला ती तशीच होती. आणि एकच दिवस हा
बरं, तिला रॅबिज झालेलं म्हणतायत ना, तिचे मेडिकल डॉक्युमेंट्स असतील तुमच्याकडे मग?
मेडिकल डॉक्युमेंट एकाच दिवसामध्ये मॅम चेकअपला रविवारी कुणीच नव्हतं आलं ना.
पण सर, जर का इतकी पॅनिक सिच्युएशन आहे तर रविवार असो, शनिवार असो, तुमच्या डिपार्टमेंटमधले जे डॉक्टर्स राहतात ते अवेलेबल राहतात, त्यात काही प्रश्नच नाही.
डॉक्टर आहेत ना मॅम, लोकल बॉडीजला डॉक्टर नाही आहेत ना
हां, का नाही आहेत सर? हे तर राहायला पाहिजे ना, कंपल्सरी राहायला पाहिजे.
आपल्याकडे. पोस्टच मान्य, ते बरोबर आहे आपलं म्हणणं, राहायला पाहिजे, आम्ही सुद्धा हीच मागणी करतोय, पण आपल्याकडे डॉक्टरचं पदच नाहीये ना. तो पण त्याच्या तपासणीची यंत्रणा, अनुषंगानं त्याच्या उपचाराची व्यवस्था, ही काहीच व्यवस्था नाही. शेवटी आपण कोणाकडनं करून घेतो, आपले जे सफाई कर्मचारी आहेत त्यांच्या मार्फतच ह्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतात. याच्यासाठी स्पेशली डिप्लॉइड असं मनुष्यबळ नगरपालिकेकडे काहीच नाही.
ओके, जे की असायला पाहिजे.
100% पाहिजे, आम्ही सुद्धा तेच म्हणतोय.
ठीक आहे सर, मला एक हे सांगा, ती रेबीजची गाय होती तर तिचं आधी तर कधी ट्रीटमेंट झाले असणार फॉर शुअर. असं नाही की तुम्ही उचलून फक्त आणलेलं आहे, तर तिच्या आधीचे डॉक्युमेंट्स मला हवे आहेत की काय चेकअप केलेलं आहे.
ठीक आहे, मी काय करतो, त्या ओनरला आम्ही बोलवून घेतो आज, त्याला ओनरला विचारतो याच्यापूर्वी आपण
जी हां, तुम्ही मागवून घ्या ना सर, फोनवर मागवून घ्या, व्हॉट्सअपवर डॉक्युमेंट त्यांना पाठवणं, स्कॅन करून एका मिनिटा अर्ध्या मिनिटाचं काम आहे.
मी काय करतो मॅम, त्यांना बोलवून घेतो आता जस्ट.
ठीक,
माझ्याकडे त्यांचा काही पर्सनल नंबर असणं हेही अभिप्रेत सुद्धा नाहीये.
चालेल चालेल, मी थांबते सर, वेट करते सर.
हा, येस.
Yes, okay.
बोरेकरच्या म्हणण्यानुसार गायला जर का रेबीज झाले होते तर नक्कीच तिचं ट्रीटमेंट झाले असणार. आम्ही सीईओला वारंवार संबंधित मेडिकल रिपोर्ट्स मागितले. गायच्या मालकाला मागून पाठवतो असे म्हणत त्यांनी टाळाटाळ केली. रिपोर्ट्स यायला काहीच मिनिटं लागायला हवी होती, मात्र 1-2 तास नव्हे तर 24 तास लोटून गेलेत. रिपोर्ट्स आमच्यापर्यंत काही पोहोचलेली नाही. या उलट सीईओ साहेबांची शिफारिश करणारे 3-4 कॉल्स आणि काही स्थानिक सो कॉल्ड पत्रकारांचे मेसेजेस मात्र नक्कीच येऊन गेलेत. आता प्राणी संरक्षणाचे काही कायदे आहेत. प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायदा अर्थातच Prevention of Cruelty to Animals Act 1960 नुसार सर्व प्राण्यांसाठी लागू होतात. हा कायदा भारतात सर्व प्रकारच्या प्राण्यांचं संरक्षण करतो. श्वान, मांजर, गाढव, घोडा, शेळी, डुक्कर, गाय, बैल, पक्षी, उंट, ससा, भटकंती करणारे प्राणी आणि पाळीव प्राणी. कलम 11(1) नुसार काय करायला बंदी आहे. कलम 11(1) काय सांगतं तेही जाणून घ्या. प्राण्यांशी अमानुष वर्तन केल्यास ती क्रूरता मानली जाते आणि त्यासाठी शिक्षा होऊ शकते. कलम 11(1)(e) यानुसार प्राण्याला अशी छोटी जागा देणं की जिथे तो फिरूही शकत नाही. उदाहरण, श्वान कायम लहान पिंजऱ्यात ठेवणे. त्यासोबतच कलम 11(1)(f) यानुसार प्राण्याला साखळीत किंवा दोरीने बराच वेळ बांधून ठेवणं. उदाहरण, श्वानाला दिवसभर साखळीत बांधून ठेवणं हे देखील गुन्हा आहे. कलम 11(1)(g) नुसार श्वानासारख्या प्राण्याला व्यायामच न देणं आणि नेहमी बंदिस्त ठेवणं. उदाहरण, कुत्र्याला घराच्या एका कोपऱ्यात कायम बंदिस्त ठेवणं, त्याला फिरायला न नेणं हे सुद्धा एक क्राईम आहे. कलम 11(1)(h) नुसार प्राण्याला वेळेवर अन्न, पाणी किंवा निवारा न देणं. उदाहरण, पाळीव मांजरेला पाणीच न देणं किंवा उन्हात ठेवणं हे सुद्धा क्राईम आहे. कलम 11(1)(i) नुसार प्राण्याला अशी जागा किंवा रस्त्यावर टाकून देणं जिथे तो उपाशी किंवा तहानेने मरू शकतो. कलम 11(1)(j) नुसार जर एखाद्या प्राण्याला आजार आहे आणि तरीही तुम्ही त्याला मोकळं सोडत असाल तर हेही गुन्हा आहे, त्यामुळे इतरांना धोका आहे. सेव्ह स्पीचलेस या एनजीओ कडून काटोल पोलीस स्टेशनमध्ये Prevention of Cruelty to Animals Act 1960 अंतर्गत कोंडवाड्यातील अमानवीय स्थितीवर एफआयआर दाखल करण्याची मागणी केली जाते, पण अद्याप कोणतीही तक्रार नोंदवली गेली नाही. कोंडवाड्याची अवस्था पाहून तुमचंही काळीज दडपडून जाईल. मृत जनावरं, दुर्गंधी आणि एका अव्यवस्थित नरक सदृश्य जागा. हे काही त्या प्राण्यांचं आरोग्य संकट नाही, हे आपल्या समाजाचंही अंध पतन आहे. ही फक्त एक कहाणी नाही, हा एक प्रश्न आहे. काय माणुसकी खरंच शिल्लक आहे?